नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जत तालुक्यातील संख गोंधळेवाडी येथील श्री संत बागडेबाबा मंदिरात एकवीस मे पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी विजयपूर आश्रम यांनी बाबा आश्रम संख येथे लावलेले वृक्ष याचे स्मरण दिन आणि श्री संत सयाजी बागडेबाबा यांचे मंदिर द्वितीय वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त अखंड हरिणाम सप्ताह आणि विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार असल्याची माहिती चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी दिली. हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज यांनी राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य वैराग्य संपन्न श्री संत सयाजी बागडेबाबा यांचे भव्य आणि देखणे मंदिर संख गोंधळेवाडी येथे उभारले आहे. तुकाराम बाबा यांनी स्वप्नातील हे मंदिर उभा उभारलेले आहे. पंधरा मे रोजी मुंबई येथील सोमनाथ काठे महाराज, युवराज शिंदे महाराज, जंगली महाराज यांच्या कीर्तन आणि भजनाने झाली. सोळा मे रोजी प्रसिद्ध वास्तुविशारद तज्ज्ञ सरिता लिंगायतई महाराज, शिवराया महाराज, श्री शैल कुंभार. सतरा मे रोजी रामकृष्ण बागडेबाबा महाराज, भारत खंडेकर महाराज, नामदेव खैरावकर महाराज, बंडवंत महाराज. अठरा मे रोजी नामदेव कारंडे महाराज, शारदाताई महाराज, सुधीर महाराज, सुवर्णा राठोड महाराज. एकोणीस मे रोजी शिवराया महाराज, पात्रे महाराज, शाहीर हेगडे महाराज, बाळू खडतरे महाराज. वीस मे रोजी एकनाथ महाराज, पंढरपूर अमृत पाटील महाराज, कनूर महाराज. तर एकवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता पंढरपूर येथील एकनाथ महाराज यांचे काल्याचे कीर्तन, फुले आणि गुलालाची उधळण होणार आहे आणि यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंधरा ते एकवीस मे दरम्यान आयोजित कार्यक्रम हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज आणि जाल्याळ येथील अमृत पाटील महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. यावेळी रामलिंग मेडीदार, शिवराया हतळी, मलन्ना हतळी, राजू चौगुले, महेश भोसले, संतोष येळेकर, श्रीशैल कुंभार, सिद्धरय्या मोरे, चन्नप्पा आवटी, पिंटू मोरे, व्यंकटेश दुबे, श्रीपाद लिंगायत, बसू बागाळी, सलीम अपराध, प्रेम भोसले, शिवगंड भोसले, सुवर्णा राठोड, विठाबाई भोसले, आर्या लिंगायत, सावली राठोड इत्यादी उपस्थित होते.
वैराग्य संपन्न श्री संत सद्गुरू साई बागडेबाबांचं एक सुंदर असं मंदिर या ठिकाणी उभारलं उभारलं होतं आणि ह्याच मंदिराच्या पार्श्वभूमीवरती परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या हस्ते हे एक वृक्ष या ठिकाणी लावलेलं आहे. त्या वृक्षाचं वर्धापन दिन, त्याचबरोबर त्यांचं स्मरण दिन म्हणून आपण ह्या ठिकाणी सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी ठेवतो. या कार्यक्रमासाठी दिनांक पंधरा पाच दोन हजार तेवीस चोवीस ते एकवीस पाच दोन हजार चोवीसपर्यंत असा सात दिवस हा सप्ताह चालू असणार आहे. या सप्त्यामध्ये सकाळी महाप्रसाद, संध्याकाळी महाप्रसाद आणि अन्न प्रसाद या ठिकाणी असणार आहे. अनेक संत महात्म्यांची कीर्तन या ठिकाणी होणार आहे. शेवट दिवशी हरिभक्त पारायण एकनाथ महाराज पंढरपूर त्यांचं जागर आणि काल्याचं कीर्तन कन्नड आणि मराठीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे. परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामीजींनी जेव्हा संघ या ठिकाणी आपल्या आश्रमामध्ये आले होते त्यावेळेस त्यांच्या हातून दोन वृक्ष या ठिकाणी लावले होते. ते शेवटचे वृक्ष त्यांची आठवण म्हणून, कारण त्यांनी सांगितलं होतं मूर्ती करू नका, मंदिर बांधू नका, कुठेही माझं बघू नका, फक्त झाडामध्ये किंवा जीवपक्षामध्ये माझं तुम्ही आठवण करा, हे स्मरण करा, हे त्यांनी सांगितलं होतं. आणि तेच जोपासण्याचं काम आम्ही श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना व श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीच्या वतीने ते करतोय. कारण हे जे माणसातला देव बघा, हे जे सातत्यपूर्वक जे वारंवार होतं की परमपूज्य सिद्धेश्वर महास्वामींच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर कमी वेळामध्ये त्यांच्याशी संवाद झाल्यानंतर शेवटची भेट आणि एक अनमोल ठेवा त्यांचा आमच्या मनामध्ये आहे आणि ते सातत्यपूर्वक राहू, त्यांची आठवण सातत्यपूर्वक तुमच्या आमच्या मनामध्ये राहू, यासाठी आम्ही देखील त्याच पद्धतीने प्रयत्न करू, त्यांच्या विचारावरती जाण्याचा प्रयत्न करू. एवढ्याच्या माध्यमातून सांगतो आणि सर्व भाविकांना विनंती करतो, संघ असेल, संघ परिसरातील असतील, जत तालुक्यातील तमाम सर्व जनतेला आवाहन करतो की आपण ह्या कार्यक्रमासाठी वीस तारखेला संध्याकाळी जागर आहे, एकवीस तारखेला सकाळी बारा वाजता फुले आणि कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित.